नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुमचं एखादं काम ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा एखादं तहसील ऑफिस असेल, मग आपलं जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्याचबरोबर आपल्या राज्य शासनाच्या विविध संस्था असतील किंवा पोलीस स्टेशन असेल, कोणत्याही सरकारी ऑफिसर विरोधात किंवा एखाद्या कार्यालयाविरोधात जर तुम्हाला कंप्लेंट करायची असेल, तिथले अधिकारी तुमचं काम करत नसतील किंवा भ्रष्ट अधिकारी तुम्हाला मिळत असतील, तर नक्कीच त्यांची तुम्ही कंप्लेंट करू शकता. आणि यासाठी महाराष्ट्र शासनाने तक्रार निवारण प्रणाली महाराष्ट्र शासन नावाचं एक पोर्टल आहे, त्याच्यावरती आपण एक अर्ज करू शकता. तर या ठिकाणी सगळं संपूर्ण आता नवीन पोर्टल आहे, याची माहिती तुम्ही घेऊ शकता. ओके, आपली तक्रार 21 दिवसांच्या वरती या ठिकाणी त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल, याबद्दलची माहिती आपण घेऊया. नवीन काय आहे हे पाहूया. तर पहिल्यांदा आपले सरकार तक्रार प्रणाली महाराष्ट्र शासन या ठिकाणी आपण जायचं आहे. ओके, तर या माहिती पाहू शकतो या ठिकाणी. बेसिकली या ठिकाणी आपली तक्रार 21 दिवसामध्ये निकाली न लागल्यास शासन निर्णय क्रमांक सक्रिय 2016 दिनांक 14 ऑगस्ट 2016 मधील भाग ब अनुक्रम क्रमांक 6 नुसार आपण संबंधित नोडल अधिकाऱ्यांना विचारणा करू शकता. संपर्क क्रमांकासाठी येथे क्लिक करा. संपर्क क्रमांक वगैरे या ठिकाणी आहे मित्रांनो, तुम्ही येथे घेऊ शकता. ओके, तर अधिकारी जे काय आहेत ते माहिती, त्यांची माहिती तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. बेसिकली या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पुणे, सोलापूर जे काही जिल्हे आहेत, जिल्ह्याचे आपले कलेक्टर्स ऑफिस आहेत, त्यांचे ऑफिसचे कॉन्टॅक्ट नंबर आपल्यासमोर आहेत, त्याचबरोबर ईमेल ॲड्रेस आहेत. तर बेसिकली याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला होता की लोक म्हणतात की तक्रार केली पण त्याच्यावरती कोणी ॲक्शन घेत नाही आहे. तर नक्कीच तुमची ॲक्शन घेत नसेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊन कॉन्टॅक्ट नंबर घ्यायचा आहे, कलेक्टर ऑफिसचा असेल, त्यांचा ईमेल ॲड्रेस असेल घ्यायचा आणि त्याच्यावरती तुम्ही परत एकदा कंप्लेंट करायची. नक्कीच तुमची या ठिकाणी कंप्लेंट मार्गी लावली जाईल. जिल्हा परिषदच्या पण या ठिकाणी आहेत, चीफ आपले एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असतील, ओके, कार्यकारी अधिकारी असतील, त्यांचे संपूर्ण संपूर्ण लोकांचे ईमेल ॲड्रेस आहे या ठिकाणी, ऑफिसचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, त्यांची माहिती घेऊ शकता, त्यांना कॉन्टॅक्ट साधू शकता. त्याचबरोबर मंत्रालयातील लोकांची देखील माहिती आहे, मंत्रालयातील जे काही विभाग असतील, संबंधित विभाग जे आहेत त्यांची या ठिकाणी माहिती आहे, त्यांचे ईमेल ॲड्रेस आहेत, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ठिकाणी तुमची कंप्लेंट नोंदवू शकता आणि नक्कीच तुमची जे अधिकारी आहे त्यांच्यावरती नक्कीच या ठिकाणी कारवाई केली जाईल, याची ग्वाही आपलं राज्य शासन देते. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊन माहिती पाहू शकता. ओके, आणि तुम्हाला जर या ठिकाणी जर तक्रार नोंदवायची असेल तर बेसिकली सिम्पली तुम्ही या ठिकाणी जाऊन नवीन तक्रार नोंदवायचे, तुमचं ईमेल ॲड्रेस वगैरे या ठिकाणी नागरिक नोंदणी करायची आणि संबंधित अधिकाऱ्याविषयी किंवा एजन्सीविषयी, संस्थेविषयी तुम्ही नोंदणी करू शकता, तक्रार.